हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सगळ्यात सोपी पद्धत. त्यासाठी साडीचं सरळ कटिंग करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. साडीची जर सरळ कटिंग झाली तरच केलेला पिको हा सरळ येतो आणि साडीही छान दिसते. तर आता आपण सरळ कटिंग करण्यासाठी साडी मी सरळ जमिनीवर अंथरून घेणार आहे आणि एकदम सरळ लाईनमध्ये कात्री पकडून साडीचं सरळ कटिंग करून घेणार आहे. तर बऱ्याच मैत्रिणी काय करतात की धागा काढून सुद्धा कटिंग करतात, पण मी अशा पद्धतीने सिल्क साडी असो, कॉटन असो, ऑर्गेन्झा असो आणि कुठलीही असो, अशा पद्धतीने जमिनीवर साडी सरळ अंथरून घ्यायची आणि सरळ एका लाईनमध्ये कात्री ठेवून सरळ साडीचं कटिंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने जर कटिंग करून साडीला पिको केला तर शंभर टक्के सांगते की साडीचा पिको हा सरळच होतो. तर चला, साडीचं सरळ कटिंग करून झालेलं आहे. फ्रंट साईडला साडीला सरळ कटिंग करायची गरज नाही, कारण साडीला गोंड्या आहेत. आता आपण पिको करूया. तर पिकोच्या मशीनवरती आपण पिको करून घेणार आहे. त्यासाठी मशीनला मॅचिंग असा दोरा मी वळवून घेतलेला आहे आणि या नॉबच्या बरोबर मधोमध साडीची जी किनार आहे बरोबर नॉबच्या मध्ये अशा पद्धतीने उभी पकडायची आहे. तरी ते पहा असा एकदम बारीक पिको होतो. तर बारीक पिको होण्यासाठी साडी ही अशा पद्धतीने अलगद हाताने पुढे खेचायची आहे, मग साडीला बारीक पिको होतो. जर साडी अलगद हाताने पुढे खेचली नाही तर साडीचा पिको जाडसर होतो किंवा खूपच साडी खेचली गेली तर मात्र साडीचा पिको पातळ होतो, म्हणजेच धागा व्यवस्थित बसत नाही. तर एकदम हलक्या हाताने साडी खेचून घ्यायची आहे आणि मग पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. तर आता साडीला इथं पिको करून झालेला आहे. आता आपण लावणार आहोत फॉल. तर फॉल लावताना फॉल बाजारातून आणल्यानंतर डायरेक्ट आहे असा साडीला न लावता त्याला अगोदर धुवून घ्यायचा आहे, व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे, प्रेस करायचा आणि मग साडीला लावायचा आहे. न धुता जर फॉल साडीला लावला तर साडी वॉश केल्यानंतर फॉल आकसला जातो, कारण फॉल कॉटनचे असतात. तर बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं, तर बारा ते अकरा इंचापर्यंत तुम्ही मार्जिन सोडू शकता. आता मी इथे बारा इंचावरती एक मार्किंग करून घेते आणि बारा इंचाच्या पुढे आपण फॉल जॉईन करून घेणार आहोत. तर आता या मार्किंगच्या पुढे आपण फॉल घेणार आहोत जॉईन करायला. साडी सेट करून घ्यायची आहे व्यवस्थित. हा फॉल धुवून प्रेस करून घेतलेला आहे. साडीला मॅचिंग असा उलटी सुलटी बाजू बघून घ्यायची आहे. ही पहा, ही सुईची बाजू आहे. सुईची बाजू वरच्या बाजूने ठेवायची आहे. अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि साडीच्या एकदम किनाऱ्यावरती ठेवायचा आहे. साडी व्यवस्थित सेट करायची आहे. साडीची किनार आणि फॉलची किनार व्यवस्थित एकमेकांवर पकडून मग साडीला पिको करून घ्यायचा आहे. आता इथे पण पिको करताना साडी पुढे खेचायची आहे. जर साडी खेचली नाही तर साडीला पिको जाडसर होतो. आता इथं बऱ्याच मैत्रिणी हा प्रश्न विचारतात की तुम्ही जो पिकोसाठी जो नॉब वापरता तोच साडीला फॉल लावतानाही तोच वापरता का? तर हो, मी तर तोच वापरते. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की तोच नॉब वापर वापरायचा नसतो, त्याच्यासाठी वेगळा नॉब अस नॉब असतो. तर तुमची जर सेटिंगची इलेक्ट्रिक सेटिंगची मशीन असेल तर तुम्ही ती इझिली करू शकता, पण जुन्या सा मशीन असतील तर, तर त्यावरती सेटिंग करता येत नाही.
तर माझ्या मशीनला सेटिंग करता येत नाही म्हणून मी अशा पद्धतीने फॉल लावते आणि या पद्धतीने फॉल लावला तरी अगदी व्यवस्थित परफेक्ट लावला जातो, कुठेही जाडसर होत नाही. तुम्हाला मी जसं सांगितलं की जाड फॉल लागण्यामागचं कारण हेच की आपण पुढे फॉल खेचत नाही. अलगद हाताने जर तुम्ही फॉल साडी पुढे खेचली तर खूप सुंदर साडीला फॉल लागला जातो आणि जाडसर फॉल होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण साडीला फॉल जोडून घ्यायचा आहे. आता शेवटपर्यंत फॉल आल्यानंतर पुन्हा अर्धा इंच दुमडून घ्यायचा आहे आणि पूर्ण साडीला व्यवस्थित फॉल लावून झाला आहे की नाही हे एकदा चेक करायचं आहे. आता आपण करणार आहोत हात शिलाई. हात शिलाई करण्यासाठी मी इथे पाहू शकता जमिनीवर साडी सरळ सरळ अंथरून घेतलेली आहे आणि मग इथे आपण साडीला हात शिलाई करणार आहेत. बऱ्याच मैत्रिणी पाटावर घेऊन सुद्धा हात शिलाई करतात, पण मी मात्र इथं जमिनीवर साडी अंथरून घेते आणि मग हात शिलाई करते. अगदी दोन मिनिटांमध्ये हात शिलाई होते आणि इझिली होते. शिवाय सिल्क साडी असेल तर अशा साड्यांना पाटावर फॉल लावायला खूप अडचणी येतात. जमिनीवर जर अंथरली तर सोप्या पद्धतीने फॉल लावता येतो. तर आता मी हे जे मार्जिन केलेलं आहे मार्किंग, हे तुम्हाला समजण्यासाठी वरच्या बाजूने किती मार्जिन ठेवायचं आणि खालच्या बाजूने किती मार्जिन ठेवायचं यासाठी मी हे मार्किंग केलेलं आहे. तर जसं मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीने मी ते हात शिलाई करत आहे. याच पद्धतीने पूर्ण साडीला हात शिलाई करून घ्यायची आहे. वरच्या बाजूने एकदम क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने सुईच्या टोका एवढं एवढं शिलाई मार्जिन घेऊन पूर्ण साडीला हात शिलाई करून घ्यायची आहे. सुरुवातीला मात्र धागा अलगद ओढावा लागतो, कारण पूर्ण जवळ जेवढा फॉल आहे म्हणजेच दोन मीटर आणि त्यापेक्षा जवळजवळ एक ते दीड इंचापर्यंत तुम्ही दोरा एक्स्ट्राचा घेऊ शकता. अखंड दोरा घेतला तर फॉलसुद्धा अखंड लागला जातो साडीला. आणि हात शिलाई केल्यानंतर हे अशा पद्धतीने पूर्ण साडी प्लेन करून घ्यायची आहे. आता फॉल लावून शेवटच्या टोकापर्यंत आल्यानंतर कॉर्नरला इथे धागा आहे तो लॉक करून घ्यायचा आहे व्यवस्थित. जर धागा व्यवस्थित लॉक केला गेला नाही तर हळूहळू करून पूर्ण फॉल निघण्याची शक्यता असते, म्हणून दोन ते तीन इथे दोऱ्याला गाठ देऊन घ्यायची आहे आणि मग एक्स्ट्राचा दोरा कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता पूर्ण साडीला एकदम व्यवस्थित प्लेन असा फॉल हात शिलाई करून झालेला आहे. या पद्धतीने साडीला फॉल लावून बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.